राज्यातला विरोधी पक्ष बेरोजगार, मतांची पळवापळवी हा नवा रोजगार मिळालाय, चंद्रकांत पाटलांची विरोधकांवर खोचक टीका. राज्यातल्या विरोधी पक्ष आता बेरोजगार झालेला आहे, त्यामुळे त्यांना आता मतांची पळवापळवी हा नवा रोजगार मिळालेला आहे, अशी खोचक टीका तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी केलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मतचोरीबाबत घेण्यात येणाऱ्या प्रात्यक्षिकेवरून चंद्रकांत पाटलांनी ही खोचक टीका केलेली आहे. त्यासोबतच आता विरोधकांकडे कार्यकर्त्यांना काहीतरी काम द्यायचं म्हणून हे काम करण्यात येत असल्याचं स्पष्ट केलं आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
कशा पद्धतीने केली जाते हे प्रामुख्याने दाखवलं जातं किंवा.
सध्या विरोधी पक्ष बेरोजगार असल्यामुळे ते स्वतःच स्वतःचा रोजगार क्रिएट करतायत. त्यांना सध्या एक खूप चांगला रोजगार निर्माण झाला, मतां मतांची पळवापळवी. अनेक वेळा मांडून झालं, अनेक वेळा निवडणुका मांडून झालं, पुरावे नाही, पुरावे नाही, पण तो करणार काय? ॲक्टिव्हिटी काहीतरी केल्याशिवाय कार्यकर्त्यांना कामाला कामात ठेवलं पाहिजे, नाही तर कार्यकर्ते ॲक्टिव्हिटी नाही दिली तर शिथिल होतं.
राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड तुमची निवड अ, इच्छुक आहात का तुम्ही? झाली पाहिजे का?
नाही नाही, माझी संघटना मला जे सांगेल ते मी करतो. बाकी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.